हे बघा, काल मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पोराने आळे आवळे आणले, त्यांनी एक किलो आवळे आणले होते. मग त्या त्याच्यातले मी एक पाच ते सहा आवळे ते मोर आवळा करतात का नाही तसं ते भरणीत ठेवले भरून साखर आणि ते. आता ते मुरल्यावर तुम्हाला दाखवीन मी ते आवळे कसे मोठे होते ते. तर ते हे आवळे बारीक मिक्सरमध्ये बारीक केलं, थोडं थोडं पाणी घालून, आणि त्याचं सगळं कपड्याने पाणी काढून घेतलं, पिळून घेतलं पाणी, आणि ते पाणी हे बाटलीत भरून ठेवलं. हे बघा, ही बाटली असं एवढं पाणी भरून ठेवलं. ते त्याने मला सगळी सविस्तर माहिती नव्हती सांगितली. मग ते सकाळी मी त्याला विचारलं, हे काय करायचं, केसाला लावायचं काय, तर नाही म्हणलं हे प्यायचं आहे. तर ते आता ते उद्या येईन सकाळी घेऊन जाईन. तर हे हे असं पाणी आहे, एवढं पाणी काढलं त्याच्यात. आणि हे आता ह्याचं हे वरचा चोथा जे राहतं कोणी, तर ते बारीक करून पावडर करायची आणि त्याच्यात ते अजून काहीतरी टाकायचे वाटतं, तर ते टाकल्यावर त्याची पावडर केल्यावर मी दाखवीन तुम्हाला. तर हे सगळं मी ते कालच तयार केलं आणि तुम्हाला दाखवायचं. तर ते मला एक ठिकाणी बाहेर जायचं होतं, जरा गेले तिकडं, हे दाखवायचं राहिलं. तर हे असं सगळं हे आहे. हे पाणी रोज चमचाभर प्यायचं असं ते म्हणलं आहे. आणि ते जे मोर आवळा करायला ठेवलं आहे का नाही साखर टाकून, ते तुम्हाला मी सगळं तयार झाल्यावरच दाखवेन. हे कसं तयार झाल्यावर दाखवलं. आता मला सगळंच करायचं म्हणल्यावर ते होत नाही हो सगळं, ते सगळं ते हे दाखवायचं, पूर्ण त्याची कृती दाखवायची. ते मला हे मोबाईल ठेवायचा कसा आणि काय ते माहीत नाही. आता मी एक साधे साधे व्हिडिओ करते, पण कसं होतं आहे, कोण कोण म्हणतं तुम्ही त्याच्यात गाणे नाही टाकीत काय नाही. त्या दिवशी ते रेल्वेतले केले होते, बाहेरचा सीन घेतला होता, तर ते त्याच्यात गाणे नाही टाकले. मला ते गाणे टाकता येत नाहीत. आता मी माहिती करून घेते सगळी आणि गाणे पण टाकीत जाईन. तुम्हाला आवडेल असे व्हिडिओ टाकीत जाईन मी. पण व्हिडिओ माझे तुम्ही थोडं का होईना येतं मला ते, म्हणजे एक सात आठ नऊ आता जास्त जास्त यायला लागले. तर असंच मला हे करा. तर मी आता उद्याच्याला तुम्हाला पोरगा आला का नाही तर ह्याचं काय काय करायचं ते पावडर केल्यावर दाखवीन मी ते सुकल्यावर.